नियोजन भवन सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, नाशिक येथे तीस ऑगस्ट रोजी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार तेवीसमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या गणेश मंडळांचा पारितोषिकं देऊन सत्कार समारंभ, त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीसची बैठक संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री दादाजी भुसे, नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, नाशिक पश्चिम विधानसभेचे आमदार सीमाताई हिरे, त्याचबरोबर नाशिक महानगरपालिका पदाधिकारी, नाशिक शहर पोलीस आयुक्त हद्दीतील पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पालकमंत्री दादाजी भुसे यांचा नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांचाही सत्कार सोहळा यावेळी पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले.
निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. सर्वप्रथम मी आलेल्या सर्व गणेश मंडळ तसेच गणेश भक्तांचे या ठिकाणी स्वागत करतो. दोन हजार तेवीसमध्ये जो सार्वजनिक गणेश उत्सव झालेला आहे, तशी वितरण आहे आदर्श गणपती बाप्पा आदर्श गणेशोत्सव आजची जी पारितोषिकं आपण मागच्या वेळेला डिक्लेअर डिक्लेअर केलेली होती आपल्या माननीय पालकमंत्री सरांनी, त्याच्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. मी या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्याचे रिस्पेक्टेड पालकमंत्री बरोबर सर्व डिपार्टमेंटचे जे लोक या ठिकाणी आलेले आहेत, कारण आपल्या सगळ्या डिपार्टमेंट्स, पोलीस खातं हे फक्त म्हणजे आमची व्हिजिबिलिटी असते, पण खरं काम जे आहे ते बरंचसं मोठ्या.
उपस्थित सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष यांनी आपल्या समस्या या बैठकीत मांडल्या.
घेतल्यानंतर ते आम्हाला ते डिपॉझिट परत लवकर करतच नाही. का करत नाही माहिती नाही. एकदा डिपॉझिट घ्या का आमचे धंदे चालू केलेले का गणपती बसवतो तर आम्ही धंदे नाही सुरू केलेले. तिथे लोकांना जी धार्मिक भावना आहे ती भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही तिथे करतो. तर तुम्ही मुळामध्ये गणपती मंडळांना फुकटच वीज दिली पाहिजे, पण महामंडळ म्हणजे सरकार सहकार्य आम्ही करू. अंतर्गत वीज तारा करा, काय पैसे लागत असेल तर गणपती मंडळ वर्गणी काढतील, त्या तुम्हाला देतील, परंतु त्या वीज तारा अंतर्गत केलेच पाहिजे. वीज महामंडळ सातत्यानं सांगतं. हे एक पहिलं कारण. जे बाहेर टाकायचं सोडून द्या, वायरच नाही. पालिकेमध्ये लोकप्रतिनिधी होते त्यावेळेस कुठलाही कर घेतला जात नव्हता, जाहिरात कर सुद्धा नव्हता.
प्रशासन आल्यापासून आमची पिळवणूक करण्याचा प्रयत्न करताय. अहो, आम्ही तुमच्याकडे कधी अधिकाऱ्यांकडे वर्गणी मागायला जात नाही, त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवत नाही. काय ते करताय हे आम्हाला माहिती आहे, पण आम्ही कधी कोणाला सांगत नाही. मग आमच्याकडून कर का, मंडळांकडून कर का वसूल करायचा, हे बंद झालं पाहिजे. त्याच्यामुळे महानगरपालिकेत गणपती मंडळाचे जाहिरात कर असेल किंवा मंडपाचे कर असतील, हे शंभर टक्के पूर्णपणे रद्द झाले पाहिजे. एक रुपया नोंदणीसाठी म्हणून तुम्ही घ्या, हरकत नाही. एक रुपया सजावट जिथे असेल त्या ठिकाणी ते झालं पाहिजे. काही माती उचलणं असेल, माती टाकणं असेल, त्या ठिकाणी महानगरपालिकेनं केलं पाहिजे. एवढ्याच या ठिकाणी आयुक्त पण तुम्ही जरा चक्कर मारा शहरामध्ये, शहरामध्ये चक्कर मारला तर तुमच्या असं लक्षात येईल का आत्ताच माझ्या मते हे नाशिक रोडकडे रस्ता जाणारा कितीतरी वीस कोटी रुपयाचा खर्च केला, त्या रस्त्याला खड्डे पडले. कुठला कॉन्ट्रॅक्टर होता असा, काय काम केलं त्यांनी? ब्लॅकलिस्ट करा यांना, पहिले काळ्या यादीत टाका. जे सरकार गव्हर्नमेंटचे पैसे खातात आणि काम चोख पद्धतीनं करत नाही त्यांना काळ्या यादीत पहिले टाकलं पाहिजे. तिच्या ऐवजी तीस कोटी खर्च करा, परंतु काम झालं पाहिजे, ते चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, निकृष्ट दर्जाचं होता कामा नये. याची काळजी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे, अशी मी या निमित्तानं विनंती करीन.
जसा रस्त्यांच्या दुर्दशेचा विषय मांडला, गेल्या चार वर्षापासून त्या पेट्रोलचं काम चालू आहे, त्या पेट्रोलचं काम अजून झालेलं नाहीये. त्या पेट्रोलला लागणाऱ्या ट्रकांची ट्रॅफिक ही मार्केट यार्ड पर्यंत येते, मग तिथं कसे मंडळ गणपती बसवणार आहे? पहिला प्रश्न तो आहे. दुसरा प्रश्न, पेठ फाटा परिसरात अजूनही गेल्या दीड वर्षापासून काम चालू आहे. जो फुलेनगर स्लमचा भाग आहे, फुलेनगर दत्तनगर फाटापासून पेठ फाट्यापर्यंत, म्हणजे शहराच्या पंचवटी कारंजापर्यंत तो रस्ता येतो. त्या रस्त्याचं आत्ता मी त्या रस्त्याने आलो, अजूनही काम झालेलं नाही. तर कसा गणपती तिथं गणेश उत्सव होणार आहे? तो पण एक गर्दीचा भाग आहे.
या बैठकीमध्ये महावितरणकडून येणाऱ्या अडचणी, रस्ते, त्याचबरोबर मंडळांकडून घेतला जाणारा कर या विषयांवर चर्चा झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष पालकमंत्री दादा भुसे यांनी यावेळी मंडळाच्या समस्या जाणून घेत सर्व समस्यांवर तोडगा काढणार असून मिरवणूक मार्ग, मिरवणुकीच्या वेळेत सवलत देणार असल्याचीही माहिती दिली.
नाशिकच्या येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व गणेश भक्तांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. या बैठकीप्रसंगी उपस्थित माननीय आमदार सीमाताई हिरेजी, सर्व गणेश मंडळांचे प्रतिनिधी माननीय शेटे साहेब, जिल्हाधिकारी महोदय, पोलीस आयुक्त, सर्व विभागांचे अधिकारी, आपल्या नाशिकमधील अनेक मंडळांचे अध्यक्ष, त्यांचे प्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं अतिशय उत्साहामध्ये, निर्विघ्नपणे आणि सर्व कसा आपल्याला साजरा करता येईल. मागच्या वर्षाला ज्या गणेश मंडळांनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलं त्यांचाही सन्मान आहोत, त्या मंडळांचं अभिनंदन. आणि त्यांनी केलेलं कार्य बघून शासन निर्णयानुसार येणाऱ्या काळामध्ये राज्य पातळीवर पहिल्या तीन उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना अनुक्रमे पाच लाख, अडीच लाख आणि एक लाख रुपयांचं पारितोषिक ठेवलेले आहे.
बाकी पुढे काही अकरा वाजता आणि मंडळ पण पुढे गेले होते. पोलीस प्रशासनाने आम्हाला साथ दिली होती, त्यामुळे आमचे मंडळ पण व्यवस्थित पुढे गेलेले होते. पण शेवटपर्यंत पोहोचेल ही मी तुम्हाला सगळ्यांना मंडळाच्या वतीने ग्वाही देतो. आता तिकडे पण छोट्या छोट्या मिरवणूक निघायला लागलेल्या आहेत. त्या मिरवणूकमध्ये जास्त लक्ष दिलं गेलं जात नाही तिथे, कारण की मंडळ छोटे असतात, त्यामुळे त्या मिरवणूक छोटे असतात, त्यामुळे त्या मिरवणुकीकडे लक्ष दिलं जात नाही. तर तिथे पण.
सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार तेवीस मध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या गणेश मंडळांचा यावेळी प्रमाणपत्र, ट्रॉफी तसेच धनादेश देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार सोहळा पार पडला. या बैठकीवेळी नाशिक शहर उपनगरातील गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.